News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. लहान मुलांना जंतापासून आतड्याचे आजार होऊ नये म्हणून जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागातर्फे विशेष काळजी घेतली जाते. त्याचाच एक भाग म्हणून राष्ट्रीय जंतनाशक दिनाचं औचित्य साधून 13 फेब्रुवारी रोजी एकाच दिवशी 0 ते 19 वर्षापर्यंतचे बालके, शालेय मुले, मुली अशा सुमारे 12 लाख लाभार्थ्यांना जंतनाशक गोळ्यांचं वाटप करण्यात आलं. अहमदनगरमधील मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये देखील मुलामुलींना जंतनाशक गोळ्या देऊन जंतनाशक दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना प्रथम जेवणाचे डबे खाण्यास सांगितले, त्यानंतर जंतुनाशक गोळ्या देण्यात आल्या. यातून मुलांना ज्या गोळ्या औषधाच्या भीती असते ती त्यांच्या मनातून नाहीशी करण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना फळभाज्या खाण्याचं आवाहन देखील करण्यात आलं. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक अनुरिता झगडे, सत्यश्री चिलका, उषा भालेराव, गीता वल्लकट्टी, अनिरुद्ध देशमुख यांच्यासह सर्व शिक्षक उपस्थित होते.
नमस्कार, मी अनुरिता झगडे, हिंद सेवा मंडळ संचलित मेहेर इंग्लिश स्कूल येथे सध्या प्रिन्सिपल म्हणून कार्यरत आहे. जिल्हा परिषद अहमदनगर आरोग्य विभाग यांच्यातर्फे दरवर्षी राष्ट्रीय जंतनाशक दिन 13 फेब्रुवारी रोजी आपण साजरा करतो आणि या निमित्ताने सर्व शाळांना वयोगट 1 नंतर 1च्या पुढील सर्व बालकांना जंतनाशक गोळ्या देण्याचे काम सुरू असते. या जंतनाशक दिनाचं औचित्य साधून मेहेर इंग्लिश स्कूलने आज एक वेगळाच उपक्रम घेतला. तो म्हणजे सर्वप्रथम मुलांना आधी टिफिन खाण्यात देण्यात आले आणि त्यानंतर सर्व बालकांना औषधाची जी भीती असते की गोळी ही साधी गोळी आहे, फक्त खाऊन टाकायची, काही तुम्हाला त्रास होणार नाही. आणि प्रत्येक बाळानं म्हणजे नर्सरीपासून ते इयत्ता 5वीपर्यंत आज आपण हा उपक्रम सर्वांसमोर घेतला. इयत्ता 6वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना वर्गांमध्ये आपण या गोळ्या दिलेल्या आहेत. तर ही गोळी जी आहे तर ही बालकांनी म्हणजे स्वतःहून खाल्ली आणि त्यांना एक जे गोळीची भीती होती, औषधाची भीती होती, त्यानंतर ती एक दूर झाली आणि खूप आनंदानं ही बालकं गोळ्या खात होती. या व्यतिरिक्त मेहेर इंग्लिश स्कूलने की जंत ज्या पदार्थांपासून दूर होतात तर असे काही फळं वगैरे त्याचा अभ्यास केला आणि त्याद्वारे असं लक्षात आलं की पपई या फळामध्ये जंतनाशकचं काम करते आणि काल सर्व विद्यार्थ्यांना आपण पपई आणण्याचे आपण त्यांना आवाहन केलं होतं आणि मेहेर इंग्लिश स्कूलच्या सर्व पालकांनी आपल्या बालकाला भाजी आणि चपाती याबरोबरच त्यांनी पपईसुद्धा पाठवली. म्हणजे दर आठवड्याला जर या बाळानं पपई खाल्ली तर त्यांच्या पोटात नक्कीच किडे होणार नाही, बाळाचं आरोग्यही चांगलं राहील आणि बाळामध्ये प्रतिकारशक्तीही वाढेल.
मेहेर इंग्लिश स्कूल ही नेहमीच काहीतरी नवीन उपक्रम करत असते आणि त्यामुळे पालकांमध्ये सुद्धा एक समाधानाचं, आनंदाचं वातावरण आहे. आणि या शाळेमध्ये म्हणजे आनंददायी शिक्षण तर केलं जातंच, पण आहार, आरोग्य, शिस्त आणि स्वच्छता या सर्वांवरती मुख्यत्वे भर दिला जातो. आणि सतत हिंदसेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि व्यवस्थापन यांचे सहकार्य असतेच. येथून पुढेही असेच सहकार्य सर्व पालकांकडून अपेक्षित आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.